काल मुंबईला वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने झोडपले. या अवकाळीमुळे रेल्वे वाहतूक, रस्ते वाहतूकसह विमान वाहतुकीला मोठा फटका बसला. तर या वादळी वाऱ्याला नवी मुंबई ठाण्यातून सुरुवात झाली. या वादळात धूळ मिसळल्याने धुळीचे लोट निर्माण होऊन वातावरणात धुळीचे साम्राज्य पसरले आणि वादळी पावसाने थैमान घालायला सुरुवात केली. घाटकोपर येथील एका पेट्रोल पंपाजवळील जाहिरातीचा भला मोठा फलक अचानक कोसळल्याने फलकाखाली सापडून ८ जणांचा मृत्यू झाला. तर या दुर्घटनेत ६९ जण जखमी झाले. त्याचबरोबर वडाळा परिसरातील देखील एक टॉवर कोसळला आहे. घाटकोपर येथील दुर्घटनेनंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्यभरातील होर्डिंगचे स्ट्रक्चरल ऑडिट करून धोकादायक hording तातडीने काढण्याचे आदेश दिले असून अशा प्रकारचे hording बांधकाम पाडू शकतात त्याबाबत उपाययोजना करण्याच्या सूचना देखील मुख्यमंत्र्यांनी आपत्कालीन विभागाच्या प्रमुख मुख्य सचिवांना दिल्या आहेत. काल झालेल्या वादळी वाऱ्यामुळे, अवकाळीमुळे मुंबईचे जनजीवन विस्कळीत झाले होते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी अनिल खंडागळे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.